नेहमी विरोधाची भाषा. आधी आरेच्या कारशेडला विरोध करून भूमिगत मेट्रोचा प्रकल्प बारगळवला, आता वाढवणला विरोध करतायत. पण हा विरोध नेमका कशासाठी आणि कोणासाठी? त्यातून कोणाचं भलं होणार आहे का? काही मूठभर राजकीय विरोधकांच्या दावणीला उद्धव ठाकरे स्वतःला का बांधून घेतायत? तिथला मच्छीमार काय म्हणतोय? जनतेला काहीच सांगायचं नाही आणि लगेच विरोधाचा झेंडा फडकवायचा. उद्धव ठाकरे विरोधाचा लाल झेंडा माथ्यावर घेऊन का फिरत आहेत तेच आम्ही आज या व्हिडिओमधून सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि विरोधाच्या राजकारणाचा अभ्यास करून घ्या. कृपया चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. महत्त्वाच्या मुद्द्यांवर व्यक्त होणं हेच सुज्ञ नागरिकांचं लक्षण असतं. नमस्कार, मी प्राची Gheun Taak या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत करते. निवडणूक म्हटलं की आरोप प्रत्यारोप होतच असतात, ते काही आपल्यासाठी नवीन नाहीये. काही नेते तर कमरेच्या खाली वार करून आपली लायकी दाखवून देत असतात, <laughs> ते सुद्धा आपण बघितलंच आहे. अशा नेत्यांना भुंकण्यासाठीच ठेवलेलं असतं. पण जनतेच्या फायद्यासाठी एखादा प्रोजेक्ट येत असेल तर त्याला विरोध झाला पाहिजे की त्याला पाठिंबा मिळाला पाहिजे. अर्थात विरोध आणि पाठिंबा हे त्या प्रकल्पाच्या उपयोगितेवर अवलंबून असतं. त्यातून किती रोजगार मिळणार, त्यातून राज्याची आणि देशाची अर्थव्यवस्था किती मजबूत होणार इत्यादी सगळ्या बाबी तपासून बघितल्या जातात. त्याला विरोध करायचा की पाठिंबा द्यायचा असा विषय असतो. उगीच रात्री स्वप्न पडलं म्हणून भूमिका घ्यायची नसते. उद्धव ठाकरे यांनी ज्या Vadhvan बंदराच्या विरोधाचा विषय काढलाय ना, त्या प्रकल्पाबाबत आधी आपण माहिती घेऊया. आज जरी ते विरोध करत असले तरी हा विषय मुख्यमंत्री असतानाचा आहे. तेव्हा ते मूग गिळून गप्प बसले होते. आता विरोधात असल्यामुळे बेजबाबदार वक्तव्य करायला ते मोकळे झालेत. त्यावेळी मच्छीमार संघटनांनी त्यांची मुख्यमंत्री म्हणून भेट घेतली होती. त्यावेळी आपण यावर चर्चा करू असं मोगम उत्तर उद्धव ठाकरे यांनी दिलं होतं आणि विषय बाजूला केला होता. आधी आपण पाहूया Vadhvan बंदर काय आहे. Vadhvan हे आशिया खंडातलं सर्वात मोठं बंदर आपल्याला पालघर जिल्ह्यात उभारलं जातंय हे माहितीये. इथे समुद्रात थेट वीस मीटर पर्यंत खोल पाणी आहे, म्हणजेच मोठमोठी जहाजं थेट बंदराला लागू शकतात. नैसर्गिक खोली मिळाल्यामुळेच वाढवणची आशिया खंडातल्या मोठ्या बंदरासाठी निवड करण्यात आली आहे. केवळ भौगोलिक जागा म्हणून नाही, तर ती नैसर्गिक गरज आहे.
असं म्हणतात की सुरुवातीला या बंदरात त्र्याहत्तर हजार कोटी रुपयांची गुंतवणूक होणार आहे. त्यातले सुमारे चव्वेचाळीस हजार कोटी तर आपलं महाराष्ट्र बंदर प्राधिकरण खर्च करणार आहे. ते सगळं जाऊ द्या, पण पुढच्या पाच वर्षांच्या काळात या बंदरात दोन लाख कोटींची गुंतवणूक होण्याची शक्यता स्थानिक व्यापारी व्यक्त करत आहेत. मुळात हे बंदर बांधण्यासाठी जमीन अधिग्रहणाचा विषय येत नाही. बंदरात भराव टाकायचा आहे, त्यामुळे अधिग्रहणाचे पैसे तर वाचणारच, पण वेळ सुद्धा वाचेल. सध्याचे जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्टची क्षमता संपत आली आहे. इथे पंधरा मीटर पेक्षा जास्त खोलीची जहाजं येऊ शकत नाहीत. त्याची सध्याची वार्षिक क्षमता दहा दशलक्ष टीईयू आहे. म्हणजेच इथे मध्यम आकाराची जहाजं थांबू शकतात. जगात सर्वात मोठं बंदर म्हणजे चीनच्या शांघायचं आहे. त्याची क्षमता चाळीस दशलक्ष टीईयू आहे. म्हणजे आपल्याला जर जगातल्या पहिल्या पाच बंदरांमध्ये समावेश करायचा असेल तर Vadhvanचं बंदर होणं गरजेचं आहे, कारण इथेच अठरा ते वीस मीटर खोलीची जहाजं थांबू शकतात आणि मालाची ने आण करू शकतात. प्रस्तावित Vadhvan बंदर हे अरबी समुद्रात डहाणू जवळ आहे, म्हणजे पालघर जिल्ह्यात. या बंदराचा फायदा हा दीव दमण, गुजरात, महाराष्ट्र आणि गोव्याला सुद्धा होणार आहे. इतकंच नाही तर महाराष्ट्राच्या सीमावर्ती जिल्ह्यांना सुद्धा याचा फायदा होऊ शकतो. नाशिक, ठाणे, मुंबई महानगर प्रदेश विकासात याचं मोलाचं योगदान असणार आहे. इतकंच नाही तर प्रत्यक्ष चाळीस हजार तर अप्रत्यक्ष कितीतरी मोठ्या प्रमाणात रोजगार निर्माण होऊ शकतो. राजकीय लोक हे लोकांची मनं बदलण्यासाठी भाषण ठोकत असतात. स्वतः मुख्यमंत्री असताना आपण काय भूमिका घेतली होती ही तरी जनतेला एकदा सांगा. तेव्हा तुम्ही का बरं मूग गिळून बसले होते? चार दोन टाळकी विरोधाला आली की त्यांना खुश करण्यासाठी आणि मोदींच्या विरोधात जायचं म्हणून प्रकल्पाला विरोध करायचा, इतकी बाळबोध भूमिका उद्धव ठाकरे कधी घेतील असं कोणालाही वाटलं नव्हतं. देशाचं नाव जागतिक सागरी व्यापारात उंचावलं जात असेल तर त्या प्रकल्पाला खुल्या दिलानं पाठिंबा देण्याची निधडी छाटी यांची गेली तरी कुठे? फार फार तर मराठी माणसाचा कळवळा आहे असं दाखवताना किमान भूमिपुत्रांच्या फायद्याची तरी भाषा आपण केली पाहिजे होती. मात्र तसं काहीही न करता ब्लॅकमेल करणाऱ्या स्थानिक नेत्यांना खुश करण्यासाठी उद्धव ठाकरेंनी या प्रकल्पाला विरोध केलाय. हे महाराष्ट्राच्या जनतेचं दुर्दैव आहे.
आरे कारशेडच्या विरोधाचं काय झालं? आज मुंबईकर मरणाच्या उकाड्यात प्रवास करतोय, हे त्यांच्याच विरोधाचा फलित आहे, हो ना? अजून सुद्धा मुंबईकरांना भुयारी मेट्रो मिळाली नाहीये. हे पाप कोणाचं? उद्धव ठाकरे जर खरंच राजकीय दृष्ट्या परिपक्व असतील तर त्यांनी केवळ मोदींना विरोध करायचं म्हणून मोठ्या प्रकल्पांना विरोध करणं बंद करावं. ही मुंबईची जनता आहे, अशिक्षित जनता नाहीये. अगदी Vadhvanचे मच्छीमार सुद्धा आता बऱ्यापैकी शिकलेले आहेत. आज विरोध होईल पण त्याचा काहीही फायदा होणार नाहीये, कारण या प्रकल्पाचं भूमिपूजन झालेलं आहे. याच परिसरात आणखीन एखादं आंतरराष्ट्रीय विमानतळ उभारता येईल का याची तपासणी करण्याचं निर्देश आपले उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. त्यामुळे क्षुल्लक बाबींवर आमचा मच्छीमार विश्वास ठेवणार नाही आणि विकासाच्या दिशेनेच तो मतदान करणार, यात काही शंकाच नाहीये. हा, यात हसू मात्र उद्धव ठाकरे सेनेचंच होणार आहे, कारण बंदर तर होणारच, पण त्यात त्यांचा काहीही सहभाग असणार नाही. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. विरोधाला विरोध करायचा म्हणून लाल झेंडा घेऊन उभे राहायचे दिवस आहेत का, हे सुद्धा कमेंटमध्ये सांगा. उद्धव ठाकरे या आशिया खंडातल्या सर्वात मोठ्या अशा बंदराला विरोध करतायत, ते तुम्हाला योग्य वाटतंय का? या प्रश्नांची उत्तरं आम्हाला नक्की द्या. कृपया चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.